मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून 28 ऑगस्ट रोजी भव्य दहीहंडी, ढोलकीच्या तालावर फेम जोया खान आणि सानिका भागवत यांचा नृत्याविष्कार. SANGLI च्या काँग्रेस नेता जयश्री वहिनी पाटील यांच्या नेतृत्वाखाली मदन भाऊ पाटील युवा मंचाकडून 28 ऑगस्ट रोजी भव्य दहीहंडी आयोजित करण्यात आली, अशी माहिती मंचाचे अध्यक्ष आनंद लेंगरे, शीतल लोंढे, महेश करणी, प्रवीण निकम, प्रकाश मुळके यांनी पत्रकार परिषदेत दिली. मदन भाऊ पाटील युवा मंचाकडून आयोजित ही दहीहंडी तरुण भारत स्टेडियम येथे बुधवारी सायंकाळी 5 वाजल्यापासून सुरू होणार आहे. या दहीहंडीसाठी माजी मंत्री विश्वजित कदम यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच ढोलकीच्या तालावर फेम अभिनेत्री जोया खान आणि सानिका भागवत यांची अदाकारी सांगलीकर जनतेला पाहायला मिळणार आहे. यासाठी नेत्रदीपक अशी साऊंड यंत्रणा, लाईट इफेक्ट्स असणार आहेत. या दहीहंडीसाठी 30 ते 35 हजार सांगलीकर उपस्थित राहणार असून महिलांसाठी बसण्याची स्वतंत्र आसन व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे जयश्री वहिनींच्या या दहीहंडी कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आनंद लेंगरे यांनी केलं आहे.
सालाबादप्रमाणे मान्य मदनभाऊ पाटील युवा मंचाची दहीहंडी 28 ऑगस्ट बुधवारी तरुण भारत स्टेडियम येथे आम्ही आयोजित केलेली आहे. या दहीहंडीला प्रमुख उपस्थित राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब, त्याचबरोबर SANGLI चे लोकप्रिय खासदार आदरणीय विशालदादा पाटील आणि या दहीहंडीचे नेतृत्व करणारे आमच्या नेत्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा आदरणीय जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील हे उपस्थित राहणार आहेत. या दहीहंडी कार्यक्रमास ढोलकी वादक फेम अभिनेत्री झोया खान, सानिका भागवत, त्याचबरोबर दमदार डॉल्बी सिस्टीम, आकर्षक लाइटिंग सिस्टीम व पारंपरिक नृत्य आविष्कार सादर होणार आहेत. तरी तमाम सांगलीकरांनी या दहीहंडीचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर महिलांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्थाही आपण इथं व्यवस्था केलेली आहे. मदन भाऊंच्या दहीहंडीला तमाम सांगलीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे, भरभरून प्रेम दिलेलं आहे. तसंच प्रेम यावेळी दहीहंडी महोत्सव 2024लाही तमाम सांगलीकरांना द्यावं असं तुम्हाला कळकळीचं नम्र आव्हान करतो व मोठ्यात जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही उपस्थित राहावं असं आव्हान करतो. धन्यवाद.
किती संघ येणार आहे आणि बक्षीस काय आहे?
जवळपास 6 संघ बक्षीस, प्रथम बक्षीस हे 1,00,100 रुपये हे आपलं बक्षीस आहे. त्याचबरोबर या दहीहंडीमध्ये 5 ते 6 संघ येणं अपेक्षित आहे. मागच्या वेळी आपल्याकडं दहीहंडी साजरी केली त्यावेळी आपल्याकडे 6 संघ उपस्थित होते, तेच आपले पारंपरिक संघ उपस्थित राहतील असे अपेक्षित आहे.
किती लोक येतील?
दहीहंडीसाठी जवळपास 30 ते 35 हजार लोकांचा मॉब अपेक्षित आहे. नेहमी आपल्याला तो मॉब त्याच्यापेक्षाही जास्तच लोक येतात. यावेळी 35 हजाराचा मॉब आम्हाला अपेक्षित आहे.
विधानसभेचं शक्ती प्रदर्शन म्हणावं काय?
विधानसभेचं शक्तीप्रदर्शन असं म्हणता येणार नाही, पण हे मात्र एवढं निश्चित आहे की जयश्री वहिनींना आमदार करण्यासाठीच मान्य मदनभाऊ पाटील युवा मंचानं आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवले, त्यातलाच हा दहीहंडी हा एक उपक्रम आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.